दोन ला कर्जत, तीन ला बोनवलीकर, चार ला लेंगरेकर, पाच ला बुलढाणा एक्सप्रेस. एक हजार किलोमीटर वर बैल मैदानात इथं उपस्थित झाला. पैसे कमवायला नाही हो, नावासाठी बैल मैदानात आला. बाब्या आणि डोंगरिया या मैदानात सर्वात जास्त लांब आलेला हा बैल जोड आहे.
असं शांततेत उभं राहा ना, हाणायची वेळ नका येऊन देऊ. आपण शांततेत उभं राहा, माणसं आहेत आपण राव.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या,
सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला. बघा डोंगरिया कसा पळतोय, पर्याल बाजीराव पळतोय, सुंदर लढत इकडं बलमा पळतोय. डोंगरी आणि बाब्या आणि आड्याल बादर आणि चिक्या, बादर चिकी चिक्या क्या डोंगरी एका इकडे लक्ष्मण. तीन गाड्यात लढत झाली. इकडे आड्याल पळाला मथुर आणि लक्ष्मण, मधी पळाला चिक्या आणि बादल आणि त्याच्या पर्याल
ए स्क्रीन समोर गर्दी करू नका, फक्त पंचांनी थांबा तिथं.
लांबून बघा, समोर जाऊ नका.
पळाला डोंगरी आणि पब्या. तीन गाड्यात लढत झाली. पंच निर्णय देणार आणि पंचांचा निर्णय अंतिम असणार.
स्लो स्लो करा, स्लो करा,
डोळ्याचा पारणा भेटेल फक्त निकाल पायावरती.
जाऊ कसा
कुणाचा पाय पुढे आणि कुणाचा पाय माग बघा.
स्लो करा पुढे थोडा, स- पुढे घ्या.
ड्रायव्हरची कमाल आहे, पायाचा निकाल आहे.
अरे बाप, घ्या पुढं, घ्या पुढं. आ- ही गाडी अलीकडची
निकाल हा पायावरती आहे. दोन्ही दोन्ही साइड चेक करा, दोन्ही साइड चेक करायचंय.
बघा.
अय गोंधळ करायचा नाही इथं पुणे. काय शांततेत निकाल ऐकून घ्यायचा, गडबड गोंधळ कोणी करायचा नाही. कुणाची गाडी बसू द्या, अजिबात धिंगाणा करायचा नाही इथं.
तिघांना पण वाटतंय माझीच बसली, परंतु निकाली पंचा निकाल देणार आहे तो अंतिम राहणार आहे. दोन्ही बाजू चेक करा.
निकाल आहे तो योग्यच देणार आहे.
या ठिकाणी पृथ्वी बाबा खुटवाड खिल्लार प्रेमी या ठिकाणी आवाजून मैदानात उपस्थित झाले, त्यांच्या ठिकाणी सरच्या स्वागत आहे.
पंच निर्णय घ्या.
ज्ञानेश्वर माऊली रथाचे मानकरी आपण या ठिकाणी स्टेज करायचं आहे. सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोन मध्ये खरोखर या ठिकाणी माणसांच्या छातीचं ठोकं वाढलं असा निकाल झाला आणि त्याचा या ठिकाणी पंचांचा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी राजू शेठ जुगदार कल्याण आणि रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण या गाडीचा एक नंबर आला.
चला मैदान मोकळं करा,
उजवीला बैल पळाला रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याणकरांचा मथुर आणि डावीला बैल पळाला खटाव तालुक्यातील मुलुक मैदानी तोप राजू शेठ जुगदर कल्याणकरांचा लक्ष्मणराव.
अय मैदान मोकळं करा, चला सगळे. अय पाठीमागे चला सगळे.
सुंदर गाडी आणली विशाल डावर येवलेवाडीकरांनी, गाडी फायनल साठी पात्र.